नाही नाही हे बघा, यापूर्वीसुद्धा मी या विषयावरती बोललेलो आहे की प्रामुख्याने मागच्या दोन तीन दिवसापासनं ते जे म्हणतायत आहेत की आमच्या आरक्षणावरती काही गदा आली तर आम्ही ओबीसीचा एकोणीसशे चौऱ्याण्णवचा शासन निर्णय हा सुद्धा चॅलेंज करू आणि ओबीसीचं आरक्षण संपवू. हे जे त्यांचं वाक्य आहे हे बालिशपणाचं वाक्य आहे. मी बालिशपणाचंच म्हणेल की ज्या म्हणण्याला कुठेही काही अर्थ नाही आहे, कारण कदाचित त्यांना हे माहीत नसेल की हे ओबीसी समाजाला जे सत्तावीस टक्के आरक्षण मिळालेलं आहे हे चाळीस बेचाळीस वर्षाच्या अथक प्रमी परिश्रमानंतर आमच्या पूर्वजांनी केलेच्या केलेल्या लढ्याला ते मिळालेलं यश आहे. आणि म्हणून ओबीसीला जे आरक्षण एकोणीसशे बावन्नपासून मिळायला पाहिजे होतं ते मिळविण्याकरता आम्हाला एकोणीसशे चौऱ्याण्णवची वाट बघावी लागली. सात ऑगस्ट एकोणीसशे नव्वदला बी पी मंडलांचा अहवाल, त्याच्यातल्या दोनच कंडिशन की नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये आरक्षण देण्याचं मंजूर झालं. त्यानंतर ते प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेलं आणि नंतर सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा त्याच्यावरती शिक्कामोर्तब करून एकोणीसशे चौऱ्याण्णवपासनं हे या देशामध्ये ओबीसी समाजाला बावन्न टक्के म्हणजे तेव्हाचा बावन्न टक्के असलेल्या ओबीसी समाजाला हे सत्तावीस टक्के आरक्षण लागू झालेलं आहे. आणि ज्याला पार्लमेंटच्या दोन्ही हाऊसने शिक्कामोर्तब केलं, ज्याला सर्वोच्च न्यायालयाने शिक्कामोर्तब केलं, त्याच्यावरती आक्षेप घेणं आणि त्याला आम्ही चॅलेंज करू अशा प्रकारचं वक्तव्य करून हा म्हणजे खरं खरं ओबीसी समाजामध्ये एक भीती निर्माण करण्याचं, एक दहशत निर्माण करण्याचं काम हे मागील तीन चार दिवसापासनं जरांगे पाटील यांच्याकडून होत आहे. त्याचा मी वारंवार निषेध केलेला आहे की जे आरक्षण या ओबीसी समाजाला संविधानिक पद्धतीने मिळालेलं आहे, ओबीसी समाजामध्ये जेवढ्या काही जाती असेल त्यामधील बहुतांश जातीचा, बहुतांश मी जाती याच्याकरता म्हणतो की त्याच्यानंतर काही जातीच्या इन्क्लुजनची शिफारस राज्य मागासवर्गीय आयोगाने केले आणि राज्य मागासवर्गीय आयोगाच्या शिफारसीनुसार राज्य सरकार आणि केंद्र सरकारने काही जाती त्याच्यामध्ये ॲड केल्या आणि त्या शिफारसीनुसार आहे. आणि त्याच्यामुळे हे आरक्षण चुकीचं आहे, चुकीचं आहे असं म्हणणं आणि समाजाला म्हणजे ते ज्या समाजाचं नेतृत्व करतात त्या समाजामध्ये खुशी दाखविण्याकरता की आणि दुसऱ्या समाजामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण करण्याकरता हे वक्तव्य आहे आणि म्हणून या वक्तव्यामध्ये काही अर्थ नाही. आम्ही जबाबदारीपूर्वक सांगतो की एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून या ओबीसीला मिळत असलेल्या सत्तावीस टक्के आरक्षणाला कोणीही चॅलेंज करू शकत नाही आणि ते संपू शकत नाही आणि ते भविष्यामध्ये सुद्धा कधी होणार नाही. आम्ही त्या सत्तावीस टक्के आरक्षणाच्या संरक्षणाकरताच आमचा हा संघर्ष सुरू आहे, आमचा हा लढा सुरू आहे आणि ते आरक्षण वाचविण्याकरता आम्ही कुठल्याही प्रकारची लढाई लढण्याकरता सज्ज आहोत.
सर सर मनोज जरांगे यांनी छगन भुजबळ आणि विजय वडेट्टीवारांवर आरोप केलेत की अजित पवारांना संपवण्यासाठी भुजबळ आणि परळीच्या घराण्याचं षडयंत्र रचलं जात आहे त्यांच्याकडून.
आता कस कोणत्यावरती काय शंका घ्यायची तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. दररोज ते प्रत्येकावरती कुठला ना कुठल्या शंका व्यक्त करतात आणि अशा प्रकारचं दाखवतात की त्यांना सर्व महाराष्ट्राचं समाजकारण, राजकारण सर्व माहीत आहे, कोण काय करतो आणि कोण नाही करत, आणि त्यांना जे योग्य वाटते ते वाक्य स्टेटमेंट ते करत असतात. आणि एक आंदोलन करता म्हणून त्यांच्या पाठीमागे जेवढी काही जनता आहे त्यांना खुश करण्याकरता अशा प्रकारचं ते कुणाला तरी बदनाम करण्याचं स्टेटमेंट हे असते. कोणी राजकारणामध्ये कोणी कुणाला संपवत नाही आणि कोणी कुणाला जिवंत ठेवत नाही. प्रत्येक व्यक्ती आपापल्या ताकदीने जिवंत राहत असतो आणि एक ना एक दिवस त्याचं कुठे जेव्हा वेळ येते तेव्हा त्याचं अधपतन होत असते, संपत असतो. म्हणून राजकारणामध्ये कोणी काही आयुष्यभर जिवंत राहत नाही आणि त्याच्यामुळे हे अशा प्रकारचे वक्तव्य करून कुणाला तरी खुश करण्याकरता हे वक्तव्य आहे असं मी समजतो.
विजय वडेट्टीवार यांचा असा आरोप आहे की दोन सप्टेंबर
सर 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 नेमकं कोणाला खुश करण्यासाठी असे वक्तव्य करत?
ते जे जो समाज त्यांच्या पाठीमागे उभा आहे, काय जो समाज त्यांच्या पाठीमागे उभा आहे किंवा त्यांचे कार्यकर्ते आहेत त्यांनाच खुश करण्याकरता, आणखी कुणाला खुश करणार आहे?
सर सेंटरला सर.
विजय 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 वडेट्टीवार यांचा असा आरोप आहे की दोन सप्टेंबर रोजीच्या जी आर नंतर सर्व मराठे हे ओबीसी होऊन जातील, त्यामुळे आम्हाला आता काही उपयोग नाही, समाजामध्ये आरक्षण मिळणार नाही, त्यामुळे आम्हाला गोळ्या घालून टाका, ए के फोर्टी सेवन मारून टाका.
मराठा समाजांच्या
तुमचं म्हणणं उलट आहे की एकालाही काही नवीन काही नियम झालेला नाही आहे जी आर मुळे, त्यामुळे विजय वडेट्टीवारांची जी उद्विग्नता आहे त्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही नाही हे बघा, मी याच्या आधी पूर्वी सुद्धा म्हटलेलं आहे की या दोन सप्टेंबरच्या जी आरमुळे ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागलेला नाही. ज्या प्रचलित पद्धतीनुसार दोन हजारपासून आतापर्यंत, कारण दोन हजारचा कायदा अस्तित्वात आहे, दोन हजार बाराचे नियम अस्तित्वात आहे, याप्रमाणे लोकांना जातीची प्रमाणपत्र दिली जातात. नुसतं कुणब्यांची नाही तर S C, S T, O B C, V J N T, S B C या सर्व जातींची जात प्रमाणपत्र देण्याचे आणि त्याची वैधता तपासण्याचे कायदा आहे, नियम आहे. त्या कायदा आणि नियमानुसार जात प्रमाणपत्र दिल्या जाते आणि त्याची पडताळणी होत असते. कुठल्या एखाद्या शासन निर्णयामुळे कायदा बदलत नसतो आणि असं नवीन पद्धत या दोन सप्टेंबरच्या शासन निर्णयामध्ये नाहीच आहे की ज्याच्या नातेवाईक नातेवाईकाची परिभाषा तिथे दिलेली आहे, नातेवाईकाकडे एखाद्या जातीचे प्रमाणपत्र असेल आणि तो नातेवाईक तशा प्रकारचं प्रतिज्ञापत्र देत असेल तरच संबंधित व्यक्ती त्या जातीच्या जात प्रमाणपत्राकरता दावा करू शकणार आहे, अन्यथा नाही. त्याच्यामुळे नवीन कोण येणार आहे? आणि ज्यांच्या कागदपत्रावर वंशजांच्या वंशजांच्या वंशावळीनुसार जोडलेल्या न वडिलोपार्जित वंशावळीनुसार वडील, आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा यांच्या महसुली कागदपत्रावर जर कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठ्याची नोंद सापडत असेल तर त्याला प्रमाणपत्र देण्यापासून कोणीही वंचित ठेवू शकत नाही. ही सर्व महाराष्ट्राने आता मान्य केलेलं आहे. त्याच्यामुळे नवीन कोण येणार आहे? ज्याच्या कागदपत्रावर नोंद आहे तेच लोक येणार आहे, त्यांना प्रमाणपत्र घेण्यापासून कोणी थांबू शकत नाही. आणि म्हणून अशा प्रकारे मी जे वारंवार सांगतो आहे, मी माझ्या म-, मतावरती आजही ठाम आहे.
मराठ्यांच्या विरोधात जे जातील ते मराठ्यांच्या विरोधात जे जातील त्या ओबीसी नेत्यांच्या गेम करेल मराठा.
सर, त्यांनी पहिल्यांदाच जरांगे पाटलांनी.